नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची मराठी या विषयाची पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका दोन हजार चोवीस पंचवीस उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक, प्रत्येक प्रश्न क्रमांकाला किती गुण दिलेले आहेत ते त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. प्रश्न एक ते प्रश्न तीन पर्यंत तुमची तोंडी परीक्षेचे प्रश्न आहेत. प्रश्न पहिला तीन गुणांसाठी आहे. प्रश्न दुसरा चार गुणांसाठी आहे. प्रश्न तिसरा, तुला आवडलेली कविता, गाणे साभिनय म्हणून दाखव, तीन गुणांसाठी. आता आहे लेखी चाचणी, त्यातील प्रश्न चौथा, खाली दिलेल्या चित्राचे निरीक्षण करून त्याचे वर्णन तुझ्या शब्दात आठ ते दहा वाक्यातली पाच गुणांसाठी आहे. त्या ठिकाणी आपण वर्णन लिहून घेतलेलं आहे. काही मुले खेळत आहे, काही मुले स्वच्छता करत आहे, दोन मुले झोके घेत आहे, एक मुलगा घसरगुंडी खात आहे, एक मुलगी हात धुत आहे, एका बाकावर पती पत्नी आणि त्यांचा मुलगा बसलेला आहे, त्यांचा मुलगा आईस्क्रीम खात आहे आणि खाल्लेल्या आईस्क्रीमचा कागद स्वच्छता करणाऱ्या मुलावर फेकत आहे. अशा प्रकारे चित्र निरीक्षण तुम्हाला लिहायचे आहे. प्रश्न पाचवा, खालील उतारा वाच व त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही, चार गुणांसाठी. व्हिडिओ थांबवून व्यवस्थित उतारा वाचून घ्यायचा आहे. प्रश्न पाचव्यातील अप्रश्न, उतार्यात वर्णन केलेली शाळा कोणत्या मुलांची आहे? एक गुणासाठी आहे. बघा, उतार्यातच उत्तर आहे, मुक्या मुलांची शाळा असते. मुक्या मुलांची शाळा आहे. आ प्रश्न, वरील उतार्यातील शाळेची प्रमुख दोन वैशिष्ट्ये कोणती ते अचूक ओळख व त्यापुढील चौकटीत बरोबर अशी खूण कर. पहा त्याचे उत्तरे. दुसरे विधान, हेडफोन्स लावून शिकणारी मुले आणि चौथे विधान आहे यंत्राच्या साहाय्याने शिकवणाऱ्या शाळेतील बाई. प्रश्न पाचव्यातील ई प्रश्न, शाळेतील सर्व बाबींची माहिती घेतल्यावर आजीने शेवटी कोणता निर्णय घेतला ते लिही. एक गुणासाठी आजीने दिगूला शाळेत पाठवायचा निर्णय घेतला. प्रश्न सहावा, खालील बातमी वाच व त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही, तीन गुणांसाठी आहे. बातमी व्यवस्थित वाचून घ्यायची आहे. आणि त्यातील अ प्रश्न, आर्थिक सहाय्य कोणाला केले जाईल? एक गुणासाठी ज्यांच्या घराचे अर्धवट नुकसान झाले असेल त्यांना दुरुस्तीसाठी आर्थिक सहाय्य केले जाईल. आ प्रश्न, अशा प्रकारच्या नैसर्गिक आपत्तींमध्ये शासनाकडून जाहीर होणाऱ्या मदतींबद्दल तुला काय वाटते? तुझे मत दोन वाक्यात लिही, दोन गुणांसाठी.
दोन मत त्या ठिकाणी मांडायचे आहेत. शासनाने अशा प्रकारची मदत केल्यामुळे ज्यांचे नुकसान झालेले आहे त्यांना थोडेसे आर्थिक सहाय्य मिळते, मानसिक सहाय्य मिळते. प्रश्न सातवा, खालील कवितेच्या ओळी वाच व त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. चार गुणांसाठी. कविता दिलेली आहे. हिरवी नाजूक रेशीम पाती, दोन बाजूला सळसळती, निळनिळुली एक पाकळी, पराग पिवळे झगमगती, तळी पुन्हा अन गोजीरवाणी, लाल पाकळी खुलली रे, उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपुनी गेले रे. अप्रश्न, कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांची जोडी लिही. सळसळती, झगमगती, खुलली रे, गेले रे. आ प्रश्न, स्वतःला विसरून जाणे या अर्थाचा कोणता वाक्प्रचार कवितेत आला आहे ते ओळख व त्याचा वाक्यात उपयोग कर. दोन गुणांसाठी. वाक्प्रचार आलेला आहे भान हरपून जाणे आणि वाक्यात उपयोग आहे निसर्गाचे सुंदर दृश्य पाहून त्याचे भान हरपले. नंतर आहे ई प्रश्न, निसर्ग या शब्दाचा वापर करून एक सुविचार लिही. एक गुणासाठी. निसर्ग हा माणसाचा खरा मित्र आहे. प्रश्न आठवा, खालील मुद्द्यांच्या साहाय्याने तुला आवडत्या कलेविषयी माहिती लिही. चार गुणांसाठी. चार चौकटी पूर्ण करायच्या आहेत. तुम्ही वेगळ्या कलेविषयी माहिती लिहिली तरी चालणार आहे. मी या ठिकाणी कलेचे नाव चित्रकला, त्यासाठी मला लागणारे साहित्य चित्रकलेची वही, रंगपेटी, पेन्सिल, खोडरबर, पट्टी. कलेतील कौशल्य वाढीसाठी मी करतो, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा चित्र काढतो. त्यामुळे मला झालेला फायदा, मला शाळेत चित्रकलेमध्ये बक्षीस भेटले. प्रश्न नववा, पुढील प्रसंगी तू काय करशील ते लिही. तीन गुणांसाठी. त्यातील अ प्रश्न, शाळेतील स्वच्छतागृह खूप दिवस स्वच्छ केलेले नसेल तर स्वतः मित्रमैत्रिणींसोबत स्वच्छ करेल. आ प्रश्न, रात्री झोपताना तुझ्या घरातील विजेची उपकरणे चालू राहिली असतील तर मी स्वतः उठून ती उपकरणे बंद करेन. ई प्रश्न, दररोज भर उन्हात एखादा पक्षी तुझ्या घराच्या खिडकीत येऊन बसत असेल तर? उत्तर, त्या खिडकीजवळ मी दाणे आणि पाणी ठेवेल. प्रश्न दहावा, सूचनेनुसार कृती करून लिही. सहा गुणांसाठी आहे. त्यातील अप्रश्न, दिलेल्या वाक्यातील गुणविशेषण व संख्या विशेषण ओळखून लिही. दोन गुणांसाठी. गुणविशेषण आहे भव्य आणि संख्या विशेषण आहे दुप्पट. आ प्रश्न, खालील वाक्यातील सर्वनाम ओळख व त्याचा प्रकार लिही. दोन गुणांसाठी. ती मैत्रिणीकडे गेली आहे. सर्वनाम आहे ती आणि सर्वनामाचा प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनाम. ई प्रश्न, कर्ता व कर्म असलेले एक वाक्य लिही व त्यातील कर्ता व कर्म याला अधोरेखित कर. दोन गुणांसाठी. रामने पत्र लिहिले या वाक्यात राम कर्ता आहे आणि पत्र कर्म आहे. प्रश्न अकरावा, तुझ्या परिसरातील रंगकाम करणाऱ्या व्यक्तीची माहिती सहा ते आठ वाक्यात लिही. चार गुणांसाठी.
तुम्ही वेगळ्या पद्धतीने देखील माहिती लिहू शकता. आमच्या घराच्या शेजारी शामू काका राहतात. त्यांचा व्यवसाय म्हणजे रंगकाम करणे. ते खूप चांगल्या प्रकारे रंगकाम करतात. छान छान चित्रे काढतात. काकांचा स्वभाव खूप छान आहे. त्यांचे राहणीमान साधे आहे. शामू काका दोन कलर, तीन कलर मिळून चौथा कलर तयार करतात. शामू काकांचे कपडे नेहमी रंगबिरंगी ठिपक्यांनी भरलेले दिसतात. प्रश्न बारावा, सूचनेप्रमाणे कृती करून लिही, सहा गुणांसाठी. त्यातील अ प्रश्न आहे, खाली दिलेल्या शब्दाला इक हा प्रत्यय जोडून शब्द तयार कर व त्या शब्दाचा वापर करून एक वाक्य तयार करून लिही, दोन गुणांसाठी. भाषा, त्याला इक हा प्रत्यय जोडून तयार झाला भाषिक. मुलाचा भाषिक विकास होणे गरजेचे आहे. आ प्रश्न, खालील शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिही, दोन गुणांसाठी. कीर्तन करणारा कीर्तनकार. आणि दुसरे आहे दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक. ई प्रश्न, कबड्डीच्या सामन्यात अ संघाने ब संघावर मात केली म्हणजे यातील चुकीचा पर्याय ओळख व लिही, एक गुणासाठी. चौथा पर्याय चुकीचा आहे, हार पत्करली. ई प्रश्न, आईबाबांनी दिलेल्या थोड्या थोड्या पैशांची बचत करून गीताने एक हजार रुपये साठवले या अर्थाची सुसंगत म्हण लिही, एक गुणासाठी. थेंबे थेंबे तळे साचे. प्रश्न तेरावा, प्रसारमाध्यमावर तू पाहिलेली, ऐकलेली किंवा वाचलेली शालेय बातमी तुझ्या शब्दात सहा ते आठ वाक्यात वर्णन करून लिही, चार गुणांसाठी. प्रश्न चौदावा, खाली दिलेल्या शब्दांसाठी तुला माहीत असलेले पर्यायी शब्द लिही, तीन गुणांसाठी. वाहन, चप्पल, आ जित्राप जनावर आणि ई चराट ओटा. प्रश्न पंधरावा, शाळेत आयोजित करण्यात आलेला बाल आनंद मेळावा या उपक्रमामध्ये तुला आलेला अनुभव तुझ्या शब्दात सहा ते आठ वाक्यात लिही, चार गुणांसाठी. उत्तर, नमस्कार, मी खुशवंत पवार, इयत्ता आठवी तुकडी ब मध्ये शिकत आहे. एके दिवशी आमच्या शाळेने बाल आनंद मेळावा शाळेत भरवला होता. खूप छान प्रकारे सजावट केलेली होती. तसेच लहान मुलांसाठी खेळणी तसेच खायच्या वस्तूसुद्धा होत्या. आम्ही विद्यार्थी त्या दिवशी खूप खेळलो. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता सातवीची मराठी या विषयाची पायाभूत चाचणी अभ्यासलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.